अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा आपण सुरू केल्यानंतर एक दोन दिवस असेल, 2-3 महिने असेल, 1-2 वर्ष असेल किंवा काही काळ आपण सेवा करतो पण नंतर आपल्याला सेवा करायला जीवार येतं. असं खूप जणांचे मेसेज कॉल आले होते दादा, म्हटले की दादा आम्ही महाराजांची सेवा खूप करतो नवीन नवीन असल्यावर, पण काही वेळानंतर काही काळानंतर सेवा करायला मन लागत नाही, मन उदास होतं आणि काहीही करावं वाटत नाही. असं का होतं त्याच्याबद्दल आज पूर्ण माहिती घेऊया. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्या युक्तीप्रमाणे आपण गुरुचरित्र पारायण आपण कंटिन्यू करू शकतो. जेव्हा नवीन आपण महाराजांची सेवा सुरू करतो, नवीन मध्ये <coughs> खूप जोश असतो, महाराजांचं नामस्मरण असेल, महाराजांबद्दल माहिती घेण्याची एक जिज्ञासा लागते आपल्याला, एक विशेष वाटते की महाराज म्हणजे काय, सगळ्या गोष्टी आपण जाणून घेतो. गुरुचरित्र पारायण असेल, स्वामी चरित्र पारायण असेल, त्यात महाराजांचे लीला आपण लीला आहे ते आपण जाणून घेण्यासाठी खूप उत्साह असतो. पण काही काळ झाल्यानंतर, काही काळ गेल्यानंतर तो उत्साह आहे तो कमी होतो. कशामुळे कमी होतो? तुम्ही जर केलेली सेवा जर कोणाला सांगत असणार, आपण ते सेवा करतो ती सेवा कोणाला सांगायची नाही कधीच. आपण काय करतो हे डाव्याचं उजव्याला आणि उजव्याचं डाव्याला कळलं नाही पाहिजे आपण काय करतो. दुसरी गोष्ट, कोणाच्या घरी खायचं नाही. खूप जणांना सवय असते अमावस्या पौर्णिमा कोणाकडे काही खायचं नाही, केलेली सेवा कोणाला सांगायची नाही आणि आपण काही मागण्यासाठी सेवा नाही करायची. आपण काय म्हणतो, मग मला हे पाहिजे, मग मी त्याच्यासाठी आरतीला जातो रोज, मी एवढ्या एवढ्या आरत्या करतो, मला एवढं एवढं द्या. महाराजांसोबत डील करता का आपण? डील नाही करायला पाहिजे, कधी लक्षात ठेवा. खूप जण म्हणतात मग महाराजांना माझं एवढं एवढं काम उद्या महाराजांना नारळ ठेवल, महाराजांना हे करेल, महाराजांना ते ठेवल. तसं नाही करायचं. तुम्ही काही अपेक्षासाठी सेवा करत असाल तर आजपासून सेवा करणं बंद करा. माझं स्पष्ट आणि प्रांजल मत आहे की अपेक्षेसाठी सेवा नका करू, ते करून तुम्हाला काही फायदा नाही. मग ते फक्त डील होतंय. जिथं ज्या ठिकाणी व्यवहार आला त्या ठिकाणी प्रेम नसतं, हे लक्षात ठेवा तुम्ही.
कधीही लक्षात ठेवा, तुम्ही बिझनेस करत असाल, काही असाल, ज्या ठिकाणी व्यवहार आला, व्यवहार म्हणजे काय, काही गोष्टी तुमच्याकडून मी घेणार, काही गोष्टी हे करणार, तिथं प्रेम नसतं, प्रेमाचा संबंधच नाही तिथं. काय संबंध आहे तिथं? व्यवहार आहे, तो सरळ साधा व्यवहार आहे. आता समजा दूधवाला असेल, पाणीवाला असेल, काही असेल, आपण फक्त व्यवहाराला जेवढा पुरतं तेवढा करतो, आपण जास्त करतो का, अति करतो का आपण? नाही करत. आपले आई वडील असेल, आपण कसं करतो, त्यांच्यासोबत व्यवहार करतो का? नाही करत. तिथं प्रेम असतं, प्रेम. तसंच महाराजांसोबत तुम्ही प्रेम करायला पाहिजे. महाराजांसोबत प्रेम म्हणजे काय, निस्वार्थ प्रेम पाहिजे. काही मागण्यासाठी नाही की महाराज मला हे द्या, ते द्या, ते द्या, काही नको महाराज, मला फक्त तुमच्याकडून तुमची जी सेवा आहे ती माझ्याकडून होऊ द्या, असं तुम्ही म्हणायला पाहिजे. आणि आपल्याला आनंद वाटण्यासाठी सेवा करायला पाहिजे. आपल्याला जे आनंद आहे ते आनंद वाटण्यासाठी तुम्ही जर सेवा केली, तुम्हाला कसल्याही प्रकारची भीती राहणार नाही. रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमूत्र घ्यायचं. गोमूत्र आहे ते गावाकडे जे भेटतं ओरिजिनल ते घ्या, बाकीच्या ठिकाणी जे गोमूत्र भेटतं ते सगळं डुप्लिकेट असतं, नुसतं पाणी असतं, वास येत नाही. गोमूत्राचा वास यायला पाहिजे. आंघोळीच्या पाण्यामध्ये रोज गोमूत्र घ्यायचं, काळे कपडे घालायचे नाही आणि मनामध्ये वाईट विचार आणायचे नाही. खूप जणांच्या मनामध्ये वाईट विचार येत असतात बघा, ते स्वतःला कमी लेखतात. स्वतःला कमी लेखायचं नाही कधीच आयुष्यात, स्वतःला कमी लेखायचं नाही, स्वतःला कमी समजायचं नाही. आणि तुमच्याकडून एखादी चूक जरी झाली, ठीक आहे, झाली तुमच्याकडून चूक, तर मनामध्ये ताण घ्यायचा नाही. एक दिवस सेवा नाही झाली तुमच्याकडून महाराजांची, ठीक आहे, 2 दिवस नाही झाली, 10 दिवस नाही झाली, पण 11व्या दिवशी महाराजांची सेवा अवश्य करायची. मनामध्ये हे नाही करायचं की मी महाराजांची सेवा कशी करू, मग माझं असं झालं, माझं तसं झालं, असं नाही करायचं कधीच. लक्षात ठेवा, मनामध्ये किंतु परंतु आणायचे नाही, बाहेरचं कोणाच्या घरचं खायचं नाही, सेवा कधीही चुकवायची नाही. रोज 11 माळी जप असेल, 15 मिनिटं जप असेल, तो जप करायचा, बाहेरचं खायचं नाही. आणि कधीही लक्षात ठेवा की महाराजांसोबत आपण जे आहे ती काही कामानिमित्त सेवा करायची नाही. खूप जणांना सवय असते. एका सेवेकर्त्याचा अनुभव सांगतो, त्यांनी काही गोष्टी मिळवण्यासाठी सेवा केली, खूप सेवा केली, गुरुचरित्र पारायण, स्वामी चरित्र पारायण सगळं केलं, सगळं केलं, पण शेवटी त्यांना काही दिवसानंतर ते भेटलंच नाही. त्यांची पात्रताच नव्हती, त्यांच्या त्यांच्या कुंडलीमध्ये नाही, त्यांच्या भेटलंच नाही, समजा त्यांचं पुण्यच नाही. मग नंतर ते मला म्हणू लागलं की दादा मी एवढी सेवा केली पण माझं कामच नाही झालं. म्हटलं ठीक आहे, काम नाही झालं, मन शांत झालं ना तुमचं? हा म्हणे मन शांत झालं. त्यांना कसं हाव होती, एक प्रकारची हवा असते बघा. समजा तुम्ही सेवा करत असणार, तुमचं महाराजांच्या सेवेने नवीन नवीन आल्यावर महाराजांच्या सेवेने पटकन काम होतं. पटकन का बरं होतं पटकन? तुम्ही निरागस असता. तुम्ही महाराजांच्या सेवेमध्ये आल्यानंतर सगळ्यात पहिले निरागस असता, लहान बाळासारखे सगळे असतात, त्यांना काही माहित नसतं. मग सेवा करता, सेवा केल्यानंतर हळूहळू हळूहळू महाराजांच्या जवळ असतं. महाराजांच्या जवळ गेल्या गेल्या गेल्यानंतर ते गेल्यानंतर महाराजांच्या जवळ गेल्यानंतर काय होतं, एक प्रकारचा गर्व अहंकार येतो माणसाला. आणि गर्व अहंकार ज्या व्यक्तीला आला तिथून महाराज तुम्हाला, महाराज मग महाराज महाराजांचं काम करता. महाराजांना तुम्हाला महाराज जवळ करत नाही. महाराजांना काय आवडतं? निरागस व्यक्ती आवडतो, जो दुसऱ्यांबद्दल द्वेष करतो, दुसऱ्यांना वाईट बोलतो, दुसऱ्यांना हे करतो, त्यांना महाराज शासन करतात. मग महाराजांचं लक्ष तुमच्यापासून दूर जातं. मग तुम्ही कितीही सेवा केली काहीही फरक पडत नाही, कामच नाही होत तुमचं. जो नवीन असतो, नवीन सेवेमध्ये होतं, तसं पटकन पटकन काम होतं, अनुभव येण्यासाठी पटकन त्यांचे काम मार्गी लागतात. म्हणून महाराजांच्या सेवेमध्ये निरागस पाहिजे, लहान बाळासारखं पाहिजे. ते नियम याच्यामध्ये अडकून नाही जायचं. महाराजांना म्हणायचं, महाराज तुमचं नामस्मरण नाही घेतलं किंवा तुम्हाला रोज नैवेद्य नाही दाखवला तर जेवण आपण करायचं नाही. नामस्मरण मनापासून करायचं. आणि नामस्मरण जर आपण मनापासून केलं महाराजांच्या आपण जवळ जातो आणि महाराजांशी भावनिक नातं जोडायचं. महाराजांना रोज बोलायचं, महाराज जेवण केलं का, महाराज काय करताय, तुमचं काय गोष्टी असेल ते महाराजांशी बोला, तुम्हाला महाराजांशी सांगा, गुरुपौर्णिमेबद्दल सांगा, तुम्हाला जे वाटेल ते महाराजांशी रोज बोला. रोज बोलल्याने कम्युनिकेशन वाढतं आणि काही चुकलं असेल काही असेल ते महाराजांना सांगायचं. तुम्ही रोज आंघोळच्या पाण्यात गोमित्र घ्या, रोज बाहेरचं खाणं बंद करा, कोणाच्या घरचं खाऊ नका, काळे कपडे घालू नका. आणि सेवेत मन लागत नाही, खूप जण म्हणतात मन लागत नाही, तुम्हाला मोबाईल बघण्यामध्ये वेळ भेटतो, दुसऱ्यांची निंदा करणं, दुसऱ्यांना शिव्या देणं, दुसऱ्यांना वाईट बोलणं, दुसऱ्यांचं हे करणं, त्याला वेळ भेटतो. अनावर्तक गप्पा मारण्यामध्ये वेळ भेटतो, टीव्ही पाहण्यामध्ये वेळ भेटतो, पण महाराजांची सेवा करताना बोर होतं असं खूप जण सांगतात. हो, परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज त्यांची सेवा करायला काय बोर होणार हो? ज्यांचं मोठ्या मोठ्या दुःखातून महाराजांनी त्यांना सावरलेलं आहे त्यांना विचारा नामस्मरणाचं महत्व काय. खूप महत्व आहे नामस्मरणाचं. म्हणून मनामध्ये तुम्ही आता मनामध्ये किंतु परंतु आणायचं नाही. महाराजांची सेवा मनापासून करायची. तुम्हाला आळस आला, हे आलं, नाक घासा, महाराजांसमोर बसा, नामस्मरण करायचं आणि महाराजांची सेवा सोडायची नाही कधीच. आयुष्यात महाराजांची सेवा सोडायची नाही. गुरुचरित्र पारायण असेल, स्वामी चरित्र पारायण असेल, अवश्य ते करायचं. काही नाही जमलं, नामस्मरण अवश्य करायचं. तुमच्या ज्या सगळ्या मनोकामना आहेत त्या पूर्ण होतील आणि तुमच्या मनातला जो आळस आहे, निगेटिव्हपणा आहे, ते सगळं सोडून द्या. काही नाही त्याच्यामध्ये, सगळं सोडा. त्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही हे केल्या, तुम्हाला कसल्याही प्रकारचा ताण येणार नाही. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.